गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा फ्लोअर्सच्या प्रकारांचा विचार केला जातो तेव्हा बाजारात बरेचसे पर्याय उपलब्ध असतात. चला पाहूया अशा फ्लोअर्सचे प्रकार आणि त्यांची गुणवत्ता आणि आकर्षक स्वरूप याविषयी. पहिले आहे मार्बल किंवा ग्रेनाइट फ्लोअरिंग. जर आलिशान आणि टिकाऊ फ्लोअरिंगबद्दल बोलायचे झाले तर सर्वात आधी येते ते मार्बल किंवा ग्रेनाइट फ्लोअरिंग. हे अनेक रंगांमध्ये उपलब्ध आहेत आणि सर्वात टिकाऊ आणि महाग असतात. दुसरे आहे वुडन फ्लोअरिंग. त्यात अनेक शेड्स आणि पॅटर्न्स असतात, त्यामुळे त्याची जास्त देखभाल करावी लागते आणि ते महाग सुद्धा असते. तिसरे आहे ग्रेनामाइट टाइल्स फ्लोअरिंग. हे खूप प्रचलित आहे आणि बरेच डिझाईन, रंग आणि साईजमध्ये उपलब्ध आहेत. हे बरेच टिकाऊ आणि आकर्षक असते. याला देखभालीची गरज नसते. चौथे आहे काँक्रीट फ्लोअरिंग. हे एक अतिशय मजबूत आणि टिकाऊ फ्लोअर असते. तसे तर काँक्रीट फ्लोअरिंग बऱ्याच काळापासून चालत आले आहे, पण हल्ली ते एका नव्या रूपात उपलब्ध आहे, जसे की UltraTech मॅक्सशिन, जे एक हाय एंड पॉलिश्ड फ्लोअरिंग आहे आणि हल्ली खूप प्रचलित आहे. याशिवाय इतर प्रकारचे फ्लोअरिंग्ज असतात, जसे की SPC किंवा व्हायनल फ्लोअरिंग. या होत्या काही गोष्टी फ्लोअरिंग विषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची UltraTech कडून.